नमस्कार मित्रांनो, तर हा कांदा आपण इथे पाहू शकता. तर या कांद्याला आता सोल्युबल फर्टिलायझर सोडायचं काम हे सुरू आहे. तर त्यासाठी आम्ही हे छोटंसं मशीन इथे वापरत आहोत. इथे आपण पाहू शकता की या दोनशे लिटरच्या टाकीमध्ये हे सोल्युबल फर्टिलायझर आम्ही इथे टाकलेले आहेत आणि या मशीनचा हा इथे आपण आउट पाहू शकता. हा आउट आहे आणि इकडे इन आहे. तर या पाईपने टाकीमधलं फर्टिलायझर ही मशीन या पाईपद्वारे इथे आम्ही या पाईपमध्ये सोडतोय. तर अशा पद्धतीने या संपूर्ण प्लॉटला एकाच ठिकाणावरून आपण फर्टिलायझर, सोल्युबल फर्टिलायझर ठिबकद्वारे सोडू शकतो. आपण देखील ही सिस्टम आपल्या शेतामध्ये राबवू शकता. त्यामुळे बरेचसे कष्ट आणि वेळ हा वाचतो.